बघा, 75 रुपये प्रति पॅकेटच्या किमतीचे चहा पावडर आणि 550 रुपये किमतीचे चहा पावडर यांचे मिश्रण 450 रुपये प्रति पाकिट या दरानं विकले, तर त्यांचे अनुक्रमे गुणोत्तर किती असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो लक्ष द्या. इथं 75 रुपये प्रति पाकिटचे, 75 रुपये प्रति पॅकेटच्या किमतीचे चहा पावडर आणि 550 रुपये किमतीचे चहा पावडर, हे चहा पावडरचे दोन भाव यांचं मिश्रण लक्षात घ्या, यांचं कालवण केलं मिश्रण, या दोन गोष्टींचं मिश्रण 450 रुपये प्रति पाकिट या दरानं विकलं. हे 450 लेकरांनो इथं मध्यस्थानी मांडा आणि अशा पद्धतीनं इकडे ही एक रेषा, अशा पद्धतीनं इकडे ही एक रेषा, म्हणजे हे 450 प्रमाण या दोन गोष्टीतून तयार झालेले हे जे काय मिश्रण, हे मिश्रण आहे. हे दोन चहा पावडर दोन नमुन्याचे यांचं मिश्रण केलं आणि हे मिश्रण 450 रुपये प्रति पाकिट या दरानं विकलं, तर त्यांचे अनुक्रमे गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. करायचं काय, 450 मधून लेकरांनो हे 75 वजा करायचे, येणारं उत्तर इथं मांडायचं, ते उत्तर येणार तर 375 याची वजाबाकी. आता इथं 550 मधून 450 वजा करायचे, उत्तर 100. एका वाक्यात मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, इथं मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. 450 वजा 75 375, 550 वजा 450 100. आता 100 आणि 375 याला संक्षिप्त रूप द्यायचं. दोन्ही संख्या लेकरांनो 25च्या पाड्यात, 25 चौक 100. आता 25 एक 25, आणि 25 आणि 12 37 होतात, म्हणजे आता उरले 125. 25 पाचा 125, म्हणजे 4:15. हे अशा पद्धतीचं गुणोत्तर तयार होताना दिसते. म्हणून त्यांचे अनुक्रमे गुणोत्तर किती, त्याचं उत्तर त्यांचे अनुक्रमे गुणोत्तर किती हो सर, त्याचं उत्तर लेकरांनो 4:15. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.